राजकीय आखाड्यात आयाराम गयारामांची गर्दी. सांगली जिल्ह्यात गावोगावी पक्षप्रवेशाचे सोहळे, तिकिटासाठी डावपेच सुरू. जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे नगारे वाजू लागताच विविध पक्षात आयाराम गयारामांची संख्या वाढू लागली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणच्या सर्रास राजकीय कार्यक्रमात पक्षप्रवेशाचे सोहळे रंगत आहेत. निवडणुका स्वतंत्र लढणार की महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून अद्याप निर्णय झालेला नाही, तरी प्रमुख राजकीय पक्षात प्रवेशासाठी गर्दी होऊ लागली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे आरक्षण जाहीर होताच इच्छुक उमेदवार निश्चित झाले आहेत. महिला आरक्षण असेल तेथे नेते मंडळींनी आपल्या सौभाग्यवतींना रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. तब्बल 8 वर्षानंतर निवडणुका होत असल्याने इच्छुकांची संख्या खूपच मोठी आहे. साहजिकच सर्वच पक्षांच्या नेत्यांना तिकीट द्यावे लागणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे की मुंबई महापालिका वगळता अन्यत्र निवडणुका स्वतंत्र लढल्या जातील. गरजेनुसार त्या त्या ठिकाणी निवडणूकपूर्व युती केली जाईल. निवडणुकीनंतर सत्तेसाठी हातमिळवणी केली जाईल. फडणवीस यांच्या वक्तव्याची अंमलबजावणी झाली तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका महायुती म्हणून लढल्या जाणार नाहीत आणि हे स्पष्ट आहे. स्वाभाविकच इच्छुकांना भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेसेना, रिपाई अशा वेगवेगळ्या पक्षांमधून संधी मिळणार आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांना यंदा तिकिटे मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतून एकत्र किंवा स्वतंत्र लढतीबाबत वेगवेगळ्या भूमिका जाहीर केल्या जात असल्याने स्थानिक स्तरावरील इच्छुक संभ्रमात आहेत आणि त्यांनी स्वतः या ताकदीवर लढण्याची तयारी सुरू केली आहे. चांगले मतदान मिळवण्यासाठी एखाद्या पक्षाचे पाठबळ मिळाले तर त्याचा फायदा होतो हे लक्षात घेऊन पक्षीय वळचणीला जाण्याचे सर्वच इच्छुकांचे प्रयत्न आहेत. पण पक्षांच्या विविध भूमिका निश्चित होत नसल्याने कार्यकर्त्यांची गोची झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.